नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे कर्जमाफी संदर्भात आणि त्याचबरोबर वीज बिल माफी संदर्भात सुद्धा. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती लवकरच निर्णय होणार आहे, तर हे सांगितलंय महसूल मंत्र्यांनी. महाराष्ट्रातील सत्तावीस हजार कोटी रुपयांच्या कृषीपंप वीज बिल माफीचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला असून पुढील काळात गरीब शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णयही लवकरच होणार असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, ते काय बोलत होते मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता.
की आमच्या शेतकऱ्यांना पंचेचाळीस लक्ष शेतकऱ्यांना शेतामध्ये जो विजेचा पंप आहे त्या विजेच्या पंपाचं बिल माननीय देवेंद्र फडणवीसजींनी सत्तावीस हजार कोटी रुपये माफ करण्याचा निर्णय घेतला आणि पुढचे पाच वर्ष आता एकही रुपया शेतकऱ्याला विजेचं बिल येणार नाही. धन दांगल्या शेतकऱ्याचं कर्जमाफीची गरज नाही. गाडी घोडा बंगला फार्म हाऊस आहे आव्हाडजी, त्यांच्या कर्जमाफीची गरज नाही. पण चाळीस चाळीस वर्ष शेतामध्ये राबतो आहे, चाळीस चाळीस वर्ष कर्ज जात नाही, व्याजावर चक्रवाढ व्याज लागत आहे. गरीब माणूस आत्महत्येकडे निघालेला आहे, सर्वसाधारण माणूस आत्महत्येकडे निघालेला आहे. अशा शेतकऱ्याचं, गरीब माणसाचं कर्ज माफ करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे.
जसं की मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंय, चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री यांनी सांगितले की कर्जमाफी संदर्भात सरकार लवकरच निर्णय घेणार आहे आणि शेतकऱ्यांना याचा फायदा लवकरच करून देणार आहे. परंतु मित्रांनो, यामध्ये काय असणार आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, गाडी आहे, घोडा आहे, अशा श्रीमंत शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. जे शेतकरी लहान आहे, जे शेतकरी गरीब आहे, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.